गोगावले यांच्या शक्ती प्रदर्शनावरून भाजपकडून आता नाराजी व्यक्त केली जाते. शक्ती प्रदर्शन करणं योग्य नाही असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं. पक्ष नेतृत्वानं शक्ती प्रदर्शन आवरावं असंही त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री आल्यानंतर चर्चेतून तिढा सुटेल असं एकनाथ शिंदे म्हणाले.
मुख्यमंत्री आल्यानंतर त्या चर्चेमधून सगळे प्रश्न सुटतील. तुमचे जे जे प्रश्न आतापर्यंत आले सरकार स्थापन होण्यापासून ते सगळे सुटत गेले, ते आम्ही सगळे सोडवले, त्यामुळे हाही प्रश्न सुटेल हा विश्वास ठेवा.
अशा प्रकारचे कुठल्याही पक्षाचे जे प्रदर्शन आहे ते त्यांच्या नेतृत्वाने थांबवले पाहिजे. नाशिकमध्येही मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचं प्रदर्शन होणार होतं, पण मी स्वतः, गिरीश महाजनजी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या नेत्याशी बोललो आणि कुठलंही प्रदर्शन होऊ दिलं नाही. एकनाथ शिंदेजींनी या दखल घेतली, ते आपला या सरकारविरुद्धचं जे काही सरकारविरुद्ध की त्यांच्या भावना ते व्यक्त करतायत. मला वाटतं सरकारमध्ये एकनाथजी आहे, देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी बसतील, निर्णय करतील. रस्त्यावरचे प्रदर्शन मला वाटतं योग्य नाही.